नमस्कार, Jayshriram. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता मी Jayshriram का म्हणला असेल तर खूप खास आहे. तुम्ही आता हा बोर्ड वाचत असाल की दो धागे राम के लिए, म्हणजे अं, राम के लिए म्हणजे हनुमंत हनुमंताच्या भक्तीने विणूयात दोन धागे Ayodhya तील श्रीरामासाठी. म्हणजे Pune मध्ये जे सौदामिनी हँडलूम्सचं साडीचं सेंटर आहे, एकदम फेमस आहे Pune तील. त्यांनी हा काय म्हणतात ना, त्यांच्या इथे अ, हे अ, म्हणजे त्या रामाला पुर रामाच्या अ, ह्याच्यामध्ये Ayodhya तील रामासाठी अ, शाली किंवा अ, हे विणायचं चाललेलं आहे. म्हणजे शालच असते ना शेला, ते विणायचा चाललेला आहे. तर मला वाटतं आम्ही हा पहि दुसऱ्या दिवशीच इथे गेलेलो आणि खूप गर्दी कमी होती आणि बाहेर येताना खूपच गर्दी वाढायला लागली. आणि ज्यांना ज्यांना थोडंसं काहीतरी अं, त्या श्रीरामासाठी सेवा करायची आहे त्यांनी फक्त दोन धागे जरी विणायला गेले तरी चालेल. आणि त्या जे मेन आहे अ, दुकान आहे, त्या दुकानामध्ये त्यांनी दोन ते तीन चरखे, चरखाच म्हणतात त्याला बहुतेक, ते विणायचं हे केलेलं आहे. आणि त्याबरोबर रोडच्या साईडला ते पेट्रोल पंप आहे, त्या साईडला त्यांनी एक पाच ते सहा तरी अ, म्हणजे विणकाम करायसाठी हे केलेलं आहे. त्यामुळे भरपूर माणसं हे करू शकतात. आणि दोन धागे म्हणजे खूप झालं, आपलं काहीतरी सेवा श्रीरामासाठी झालेली अ, होईल आपल्या हातून, यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. तर मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी नक्की या अम, अ, जे त्यांनी काहीतरी चालू केलेलं आहे, आपली थोडीशी सेवा होईल रामासाठी, Ayodhya तील श्रीरामासाठी. तुम्ही नक्की जा, व्हिजिट करा आणि तिथे दोन धागे तर नक्की विणून या. आणि आम्ही हे काम मस्त केलेलं आहे आणि खूप छान विना गर्दीचं झालेलं आहे. मी, माझी मुलगी आणि सासूबाई गेलेलो होतो. हे बघा, हे सगळे प येवलावरून लोकं आलेले आहेत. आम्ही त्या माणसाचा इंटरव्ह्यू पण घेतला, म्हणजे बऱ्यापैकी विचारलं पण काय करायचं, कसं करायचं. तर हा म्हणजे ट्रेनर पण आहेत, म्हणजे सांगतात ते पाय कोणता ओढायचा, क- काय ओढायचं. खूप कष्टाचं काम आहे आणि ह्यांना हॅट्स ऑफ की एवढं कष्टाचं काम हे करतात. आणि म्हणजे इंटरेस्टिंग पण वाटतंय तेवढं आणि बोरिंग पण वाटतंय तेवढं की अ, हे ते दिवसभर काम करत असतात. आणि पैठणीचं कापड होतं ते. हे बघा, इथं मी दाखवत आहे, म्हणजे आईंचा आई करत आहेत त्याचा मी व्हिडिओ केलेला आहे, ते मी दाखवत आहे.
सुरू केलंय गीता.
तर बघा तुम्ही कसं आहे आणि तुम्ही नक्की नक्की भे- भेट करा. Fc rode ला सौदामिनी हँडलूम्सचं साडी अ, पैठणी साडीचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, तिथं हा उपक्रम चालू आहे.
काढायचं वरती घेऊ.
त्यामुळे तुम्ही नक्की नक्की जाऊन भेटा.
तू इथं- इकडे घेऊ.
मारा ठोक ते तिकडे तिकडेच चालू आहे. जोरात मारा तुम्हाला जेवढं मारता येईल.
सोडू
तिकडली पावडी दाबा, तिकडली पावडी दाबा, पावडी दाबा, पावडी.
दाबू पाहिजे ना.
हा, तिकडचं दाबा. मार ये मार. काढ सोडा.
झालं.
ती पावडी दाबा जोरात तिकडली. ती दाबा, जेवढं दाबतील तेवढं दाबा. ये तुमच्या साईडला माझ्याकडे तिकडं.
हे
हे
खालून गेला मधोमध त्याच्या ते गॅप आहे ना, त्याच्या खालच्या तारामध्ये नाही जाऊ द्यायचं तसंच.
ओके आले का?
हो, काढा रिटर्न काढा सरळ असं जसं जसं लोटन ते वाटा
आता काय करू?
वाटा ना
दाबू कुठलं दोन्ही पण?
एकच तिकडचं दाबेल ना, एवढा जोर जोर मारायचं.
हा
हा, पावडे इकडचे दाबा, हे जोर ठोक मारा, मारा जोर जोर मार.
ते दाबून जोरात मारू अजून सोडू पाय?
हा, ते सोडा वर, हे हे सोडा, हे दाबेल ना, ते पावडे दाबेलच राहू द्या आणि एक जोर ठोक मारा, मारा जोर जोर
हा बरं.
सोडा, जोर ठोक मारा.
हा
जाय का तिकडे सोडून नाही सोडून नाही यायचं. इकडून जोर जोर ठोक
तुम्ही एकदा मारा बघू.
असं जोर मारा
अच्छा असं आहे.
धागा एकदम घासून चिट चिकटला पाहिजे त्याला.
मारू का?
मार, तिकडलं दाब मार.
पाय कुठला दाबू? ओके कुठला बसला? बसला बसला. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. क्लॅप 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 फॉर.
माहिती पाहिजे
हे कसं काय करायचं ते सांगा
आधी हे माहिती. आता हे कसं, हे दोटा आहे ना, आपण इकडे आरपार जर फेकलं,
जरा मोठ्याने बोला, व्हिडिओ करते.
मोठ्याने
हा
मोठ्याने बोला, व्हिडिओ करते ती.
आधी दोटा आहे ना रेशम, त्याच्यामध्ये ते कांडी भरेल राहते.
करून दाखवा की तसं दाखवा ते ह्याच्यामध्ये भरायचे.
ती रेशम आहे, याच्यामध्ये कांडी आहे. जर आपण या पद्धतीने इकडे फेकलं, हे इकडे काढायचं आणि त्यामध्ये एक ठोक जर मारले, दोन पटकन ठोक मारायचं, तो एक धागा तयार होतो, याचा कापड तयार होतो. परत हे एकूण फेकायचं, परत इकून फेकलं ते परत दोन ठोक मारायचं आणि त्याचं कापड तयार होतं.
ओके ओके.
दिवसात किती विणून होतं?
दिवसात ते काढल्यावर आमचं तीस पहिले मग आम्ही येवलाचे.
तुम्ही कुठले? येवलाचे.
हो, येवला पैठणी.
अच्छा, येवला पैठणीचे का? त्यामुळे तुम्ही पैठणी घेतली का पहिल्यांदा हे?
हा, या कसं सगळे
का सगळेजण पैठणीच विणतात?
मग याचा पैठणीचा शेला करणार आहे का तुम्ही?
पैठणी, आम्ही पैठणीच करतो.
ते नव्हे, आता रा, श्री- रामाला द्यायचंय ना Ayodhya- Ayodhya ला, मग
हा, रामाला द्यायचंय, रामासाठी. पण हे सगळे पब्लिक येतील ना, त्यांना दोन दोन पडतन द्यायची काढायला, त्यांच्या हाताने काढणार. आम्ही त्यांना सांगणार आहे असं पद्धतीने, ते जसं तुम्ही काढलं तसं सगळे काढणार आहे.
करायचं.
अच्छा, म्हणजे सगळेजण पैठणीच करतात.
ओके. आणि मग हे तुम्ही Ayodhya ला पाठवणार आहेत का?
हा, आम्ही सगळे. हो.
ओके. म्हणजे रा
तुम्ही अ, स्वतः विणता का साड्या तिथं का?
हा, आता आम्ही स्वतः.
हा तिकडे सगळं रिकामच आहे, तुम्ही जाऊ शकता तिकडे. <laughs>
हो.
तर आमचे धागे आम्ही दोन दोन विणून झालेले आहेत. गर्दी नसल्यामुळे आमचं पटकन काम झालं. आता आम्ही सौदामिनी हँडलूमचं शॉप आतून बघायचं होतं आम्हाला, कारण पहिल्यांदाच आलेलो, कारण एवढ्या महागड्या साड्या तर घेऊन घेणं शक्यच नाहीत. पन्नास हजारची वगैरे साडी आहे या ठिकाणी आणि खूप सारी लोकं घेतात पण. आम्ही घेतो बघा जास्तीत जास्त तीस हजारपर्यंतच्या. माझी पैठणी आहे ती तीस हजारपर्यंतचीच आहे. एवढी महाग म्हणजे नाहीच नाही नेसणार तर कधी. आणि आतमध्ये खूप छान आहे त्यांचं इंटेरियर वगैरे आणि एकदम शांत. एवढी गर्दी होती तरी अजिबात म्हणजे असा कालवा अजिबात नव्हता, एकदम शांत आणि कोणाची चिडचिड वगैरे अजिबात नव्हती. तिथे जे होते ना लोकं दाखवायला त्यांच्या म्हणजे कस्टमर आलेला हँडल करायला, त्या पण एकदम कूल होत्या, म्हणजे व्यवस्थित दाखवत होत्या. प्रत्येकजण एवढे प्रश्न विचारत होते, ही साडी एवढ्याला, ही साडी तेवढ्याला, म्हणजे फक्त प्राईसच विचारत होते घेण्यापेक्षा. आणि आम्ही पण आम पहिल्यांदाच आलेलो, पण एक एक तरी साडी घेणारच तिथली मी, असं तर मी ठरवलेलंच आहे की खूप छान साड्या आहेत तिथल्या.
कितीच आहे ती?
आणि एक साडी बघितली ती पन्नास हजारची, म्हणजे दोन लाखापर्यंत साड्या आहेत अशा, म्हणजे पैठणी असते.
ते पॅटर्न नवीन आलाय ना हा वाला, इकडचा खालचा, हा तो पॅटर्न नवीन आलाय बघा.
कारण आम्ही तिथं माणसांना भेटलो ना त्या पैठणीच्या येवल्या पैठणी बनवणाऱ्या लोकांना, तर ते बोलले की दोन लास्टपर्यंत दोन लाखाची साडी असते, म्हणजे त्याच्या पुढे पण असू शकेल, पण तो म्हटला की दोन लाखाची, एवढंच ऐकलं.
मी बरेच
आणि ब्ल्यू कलरची साडी खूप छान आहे आणि मी पण साड्या बघितल्या. इथंच एक आता बघा तुम्हाला दाखवते, पन्नास हजारची साडी बोलल्या त्या. काही साडी आहे ती ग्रे कलरची, आईंच्या हात बघतायत त्या पन्नास हजारच्या साड्या आहेत पैठणीच्या आणि त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे तुम्ही ह्या साड्या पण इथं खरेदी करू शकता. खूप छान आहेत साड्या. आणि चला मग बघूया आपण शॉप पण आतमध्ये पूर्ण जाऊन बघूया. आणि मी पण बघत आहे, मला पण खूप आवडलं.
हो ना, एसी चालूच आहे.
काम सुरू करू द्या.
चालूच आहे.
ही कितीची आहे? पैठणीच आहे का? ही भारी आहे बघा साडी.
हम्म.
आपण दिवाळीला घेतली ती अशा टाईपमध्येच आहे बघा.
हो.
घेतल्याशिवाय नाही होणार ना, नाही तर खड्डे येईल ना, तिथे खड्डे येतात.
रंगाच्या अबीरच्या बारशाला पण मी अशीच घेतली होती, अजून पण एक आहे.
हम्म.
मला तो पटकन आवडतो.
छान वाटलं कलर तो.
मला पण
हम्म, हम्म, हम्म.
तुझी रास काय?
हे असं मल कॉटनमध्ये.
ही कॉटनमध्ये येते.
हा, हे कॉटन, हे मल कॉटन प्लेन इन
छान आहे
प्लेन.
पूर्ण कॉटनमध्ये.
प्रिंटेड ब्लाऊज वगैरे घाला, छान दिसेल ह्याला.
हम्म. हा.
हम्म, हल्ली ते.
हे कसलं कॉटन आहे?
वेस्ट बेंगॉलचं कॉटन आहे ते.
ते अं, काय किंमत आहे त्याची त्या साडीची?
कशाची?
रस्ता माहित नाही का?
वन वे माहित नाही मला इथला.
हा, मी मी सांगते, चला.
वन वे कुठून येते माहित.
मीटर टाका. सरळ जाऊ, ज्ञानेश्वर पादुका चौकात आले सरळ.